Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या रेट्यामुळे अखेर पाटबंधारे विभागाला जाग आली आहे. आज पहाटे मुळा धरणाच्या डाव्या कालव्यामधनं 300 क्युसेक्सनं पाण्याचे आवर्तन सोडण्यात आलंय. राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी गुरुवारी प्रशासनाला रस्त्यावरती येण्याचा इशारा दिला होता. जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांनी थेट दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि शेतकऱ्यांच्या भावना तीव्र असल्याची जाणीव देखील करून दिली होती. दरम्यान आज सकाळी कालव्यामधनं पाणी सोडण्यासाठी रस्त्यावरती येण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. दरम्यानच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय पातळीवरती वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. अखेर आज सकाळी मुळा धरणाच्या डाव्या कालव्यामधनं पाण्याचं आवर्तन सोडण्यात आलंय. पाणी सोडल्याची माहिती समजताच डाव्या कालवा खालील राहुरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये अक्षरशः जल्लोष करण्यात येत होता. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या रेट्यामुळे पाणी सोडण्याची वेळ पाटबंधारे खात्यावरती आली आहे, अशी चर्चा सुरू आहे. शेतीच्या आवर्तनाला खोडा घालणारे झारीमधील शुक्राचार्य कोण, याची मात्र चर्चा राहुरी तालुक्यात सुरू आहे. दरम्यान समजलेल्या माहितीनुसार आज प्रशासन आणि जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची नगर येथील मुख्यालयामध्ये महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली आहे आणि त्या बैठकीमध्ये काय होणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.